पुण्यातील 3 मतदारसंघांवर Shivsena शिंदे गटाकडून दावा ठोकला गेलाय. त्यामुळं आता पुण्यातील जागा वाटपावरून महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. मुळातच पुण्यामध्ये आता शिवसेनेचा एकही आमदार नाहीये आणि Shivsena शिंदे गटाला कोणत्याही परिस्थितीमध्ये पुण्यात आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी किंवा आपला एखादा तरी आमदार असावा यासाठी जास्तीत जास्त लक्ष घेण्याचा किंवा लक्ष घालण्याचा प्रयत्न आता Shivsena शिंदे गटाकडून केला जातोय. मुळातच Shivsena शिंदे गटानं महायुतीकडून म्हणजे जे बाकीचे 2 घटक पक्ष आहेत त्यांच्याकडून 3 जागा आपल्याला मिळाव्यात असं म्हटलेलं आहे. त्या 3 जागा म्हणजे Khadakwasla, Hadapsar आणि Vadgaon Sheri. पण मुळातच या तिन्ही जागांवर शिवसेनेचा एकही आमदार नाहीये. उलट राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे 2 आमदार आहेत तर भाजपचा एक आमदार आहे. खडकवासल्यामधून भीमराव तापकीर हे भाजपचे आमदार आहेत, ते 2014 मध्ये देखील आमदार होते, 2019 देखील ते आमदार आहेत. नंतर आपण जर Hadapsar चा विचार केला तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे चेतन तुपे हे आमदार आहेत आणि इकडे Vadgaon Sheri चा जर विचार केला तर त्या ठिकाणी देखील राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे सुनील टिंगरे हे आमदार आहेत. आता हा सगळा प्रश्न असा निर्माण होतोय की मुळातच तिथे सिटिंग आमदार म्हणजे विद्यमान आमदार जर दुसऱ्या पक्षांचे असतील तर Shivsena शिंदे गटाला याच्यातला एखादा मतदारसंघ कसा काय द्यायचा आणि याच्यावरूनच आता वादंग निर्माण होण्याची शक्यता दिसतीये आणि त्याप्रमाणेच कदाचित तिथं जागा वाटपावरून खडाजंगी होणार हे क्लिअर आहे. मुळातच पुण्यामध्ये म्हणजे जे Khadakwasla आणि Hadapsar हे दोन्ही धरून जर आपण पाहिले तर एकूण 8 मतदारसंघ येतात. त्यामध्ये पर्वती, कॅन्टोन्मेंट, कसबा, शिवाजीनगर, कोथरूड या सगळ्या ठिकाणी जर आपण विचार केला तर मुळातच पुण्यात 8 पैकी 5 आमदार हे भाजपचे आहेत, एक काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आहेत, पर्वतीमधून माधुरी मिसाळ या भाजपच्या आमदार आहेत, कॅन्टोन्मेंटमधून सुनील कांबळे हे भाजपचे आमदार आहेत, कोथरूडमधून इकडे जर आपण पाहिलं तर चंद्रकांत दादा पाटील भाजपचे आमदार आहेत, नंतर शिवाजीनगरमधून सिद्धार्थ शिरोळे भाजपचे आमदार आहेत आणि Khadakwasla इथे देखील भाजपचे भीमराव तापकीर हे आमदार आहेत. आता प्रश्न हा उरतो की राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे 2 विद्यमान आमदार, भाजपचे 5 विद्यमान आमदार आणि एक काँग्रेसचा, त्यामुळे आता Shivsena शिंदे गटाला या ठिकाणी पुण्यात आपली पाळंमुळं जर रोवायची असतील तर एखादा आमदार तरी आपला असणं गरजेचं आहे. अर्थात 2009 मध्ये Hadapsar मतदारसंघातून शिवसेनेचे महादेव बाबर हे आमदार बनले होते, पण त्यानंतर मात्र पुन्हा शिवसेनेला त्या ठिकाणी कमबॅक करता आलं नाही.
2014मध्ये भाजपचे योगेश टिळेकर आमदार बनले आणि 2019मध्ये योगेश टिळेकर यांचा पराभव करून चेतन तुपे हे राष्ट्रवादीचे आमदार बनले. ते नंतर Ajit Pawar गटात सामील झाले. Khadakwasla चा जर विचार केला तर 2009मध्ये तिथे रमेश वांजळे हे मनसेचे आमदार होते. नंतर 2014 2019ला भीमराव तापकीर हे त्या ठिकाणी भाजपचे आमदार म्हणून विजयी झाले. Vadgaon Sheriचा जर विचार केला तर 2014ला मुळीक म्हणजे जगदीश मुळीक हे भाजपचे आमदार होते. त्यांच्या विरोधात सुनील टिंगरे यांनी निवडणूक लढवली होती, पण शिवसेनेकडून लढवली होती. नंतर 2019ला मात्र जगदीश मुळीक यांचा याच सुनील टिंगरे यांनी पराभव केला, पण ते राष्ट्रवादीकडून लढले आणि आमदार झाले. त्यामुळे आता महायुतीत पुण्यातील जागा वाटपाकडून निश्चितपणे मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे, वादंग होण्याची शक्यता आहे, खडाजंगी मारण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पुण्याच्या जागा वाटपात कुणाला कुठला मतदारसंघ सुटतोय यावर पुढची गणितं अवलंबून असतील. पाहत राहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.